नमस्कार. अश्विनला खूपच गिल्टी फील झालेलं असतं. अश्विन स्वतःशीच म्हणत असतो, मी खूपच चुकीचं वागलो, नको त्या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि सायली वहिनी आणि अर्जुन दादा तुमच्याशी भांडत राहिलो. प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी अहो तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. जेव्हा जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात. अश्विन भाऊजी खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कायम तुमच्यासोबत आहे. आणि राहिला त्या प्रियाचा प्रश्न, तर ती प्रिया तुमच्या लायकीचीच नव्हती अश्विन भाऊजी. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, तू अगदी बरोबर बोलते सायली वहिनी. खरं सांगायचं तर तन्वी माझ्या लायकीचीच नाही. तन्वीवरती मी खूपच विश्वास ठेवला होता, पण तन्वीने तर माझा विश्वासघात केला. आज तिचं सगळं बोलणं मी साक्षीसोबतचं ऐकलं. साक्षीला ती सांगत होती, जोपर्यंत हा अश्विन नावाचा हुकमी एक्का माझ्या हातात आहे ना, तोपर्यंत कोणीही मला काहीही करू शकत नाही. माझ्या बाबांचा भलेही माझ्यावरचा विश्वास उडालेला असेल किंवा या सायली अर्जुनची खूप इच्छा असेल की मी या जेलमध्ये सडावं, तरीसुद्धा हा अश्विन माझ्या प्रेमाखातर का होईना पण मला इथून बाहेर काढेलच. खरं सांगायचं तर काहीही झालं तरी तो बावळट माझ्या प्रेमात पडलाय ना, त्यामुळे तो मला बाहेर काढणार म्हणजे काढणार याची मला खात्री आहे. हे ऐकताच अश्विनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि अश्विन स्वतःशीच बोलतो, ज्या मुलीवरती मनापासून प्रेम केलं त्या मुलीने माझा विश्वासघात केला. हे सर्व तो सायली आणि अर्जुनला सांगितल्यानंतर खूपच भावूक झालेला असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, खरं सांगू का, मलाच कळत नाही मी काय करावं ते. तेव्हा मात्र सायली बोलते, अश्विन भाऊजी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला, तुम्ही काही चुकीचं वागला नाहीत अश्विन भाऊजी. अश्विन भाऊजी तुम्ही हिरा होतात हिरा, पण ती पारखायला चुकली. अश्विन भाऊजी प्रियाने ही सर्व कारस्थानं बंद करून जर का तिने खरोखर स्वतःला सुधारण्याची एक संधी जरी मिळवली असती तरीसुद्धा तिला मी माफ केलं असतं. माफीचा साक्षीदार झाली असती तरीसुद्धा मी तिला माफ केलं असतं आणि या घरात आनंदाने तिचा स्वीकार केला असता. पण आता मात्र माझी तिच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर मला तिच्याशी बोलावंसं वाटतच नाही. आता सर्व काही संपलंय आणि आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग सायलीला आलेला असतो आणि सायली बोलते, अश्विन भाऊजी स्वतःचा नाही तर आमच्या सगळ्यांचा विचार करून जगा. अश्विन भाऊजी आम्हाला तुमची गरज आहे म्हणून जगा.
तेव्हा मात्र अश्विन बोलतो, सायली वहिनी मला कळतंय तुझं काय चालू आहे ते, पण एक गोष्ट लक्षात ठेव सायली वहिनी, कितीही काही झालं तरी माझं प्रेम खूपच होतं तन्वीवरती. मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो, पण तिने मात्र माझा विश्वासघात केला आणि या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी शांत व्हा, स्वतःला शांत करा, कशाला एवढे मोठे आकांड तांडव करताय. अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या मुलीने तुमचा विश्वासघात केलाय त्या मुलीशी तुम्हाला कोणतेच संबंध ठेवायचे नसतील तर अर्जुन सरांजवळ ना घटस्फोटाचे पेपर तयार करा आणि कायमचा त्या प्रियाला घटस्फोट देऊन टाका आणि कायमचं हे नातं तोडून टाका. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा प्लीज, दादा प्लीज काही कर, पण तू घटस्फोटाचे पेपर तयार कर, मला कायमचं त्या तन्वीपासून लांब व्हायचं आहे, परत तिच्यासोबत कधीच जगायचं नाही. तेव्हा मात्र खूपच राग अश्विनला आलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा दादा तू माझी मदत करशील ना रे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तू असं काय बोलतोस, मी तुझी मदत करणार नाही, मी तुझी मदत करणार आणि कायम तुझी मदत करणार, बाकी मला काही नको. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम तुझ्यासोबतच राहणार. मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, दादा खरं सांगू, माझं चुकलं हे मला मान्य आहे, पण दादा प्लीज तू माझ्या पाठीशी उभा राहा. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही तुमच्या दादाला अजून ओळखलतच नाही. तुमचा दादा तुमच्यावरती किती प्रेम करतो हे जर का तुम्ही ओळखलं असतं तर अश्विन भाऊजी तुम्ही आता असं बोललातच नसतात. अश्विन भाऊजी स्वतःला सावरा, काही बोलायची गरज नाही, सगळं काही ठीकच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आणि त्या मुलीपासून लांब करण्यासाठी आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू. अश्विन भाऊजी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण अश्विन भाऊजी तुमचा भाऊ तुम्हाला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढेलच. तेव्हा मात्र अश्विन खूपच खुश होतो. अश्विनला खूपच बरं वाटत असतं. अश्विन मोठ्याने बोलत असतो, कितीही काही झालं तरी सुद्धा मी त्या तन्वीला घटस्फोट देणारच, तिला माझ्या आयुष्यातून कायमचं बाहेर काढणार. इकडे सायली आणि अर्जुन बोलत असतात. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली तुमचा अर्जुन अश्विनवरती विश्वास आहे पण माझा नाही. अश्विन कसा आहे तुम्हाला तर माहितीच आहे मिसेस सायली.
पटकन तो स्वतःचा निर्णय बदलू शकतो. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, पुरे, अश्विन भाऊजींवरती माझा विश्वास आहे जरी तुमचा नसला. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी अश्विन भाऊजींवरती अविश्वास दाखवू शकतच नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला मिसेस सायली, आणि मला या गोष्टीसाठी खरंच खूप आनंद आहे. मिसेस सायली, मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मिसेस सायली, मी कायम तुमच्या सोबतच असणार आहे. खरं सांगायचं तर आता मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच नाराज असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. तो मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर बोलायचंच नाही, आता हा विषयच समाप्त झाला. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलंय. इकडे सकाळी सकाळी अर्जुनने घटस्फोटाचे पेपर तयार केलेले असतात आणि तो अश्विनला बोलतो, अश्विन चल आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे. तेव्हा अश्विन बोलतो, हो दादा चल. आणि ते तिघंही पोलीस स्टेशनमध्ये येतात. जेलमध्ये असलेल्या प्रियाला अर्जुनला बघून ती मोठ्याने बोलते, तू तू इथे का आलायस? मला सोडवायला आलास ना? मला माहितीच होतं माझा अश्विन मला जेलमधून बाहेर काढणारच. तेव्हा अश्विन बोलतो, नाही, हा तुझा घोर गैरसमज आहे तन्वी. काल मी तुझं आणि तुझ्या या मैत्रिणीचं बोलणं ऐकलं, माझ्याबद्दल काय काय बोलत होतीस, काय काय फेकत होतीस ते सर्व ऐकलं. पण मी मात्र आता तुला जगू देणार नाही शांतपणे. मी मात्र आता तुझी वाट लावणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र अश्विन प्रियाच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारत बोलतो, आता आयुष्य संपलं तुझ्यासोबतचं, मला तुझ्यासोबत नाही जगायचं तन्वी. तेव्हा मात्र तन्वी बोलते, तू वेडा वगैरे झालायस का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.